ते बघाल ना, सर्व जे सी बीचे इक्विपमेंट्स आहेत. बघाल, माझ्या पाठीमागे बघाल तुम्ही, सगळे जे सी बीचे इक्विपमेंट आहेत. अं, आज सुट्टी असल्यामुळे मी तुम्हाला दाखवतोय. मी प्रॅक्टिकली पण जॉब करतो, जे सी बीची कामं सगळी करतो मी त्याच्यामुळे. आणि हा आपला इंडियन ब्रँड, फक्त एक चेसिस दिले कंपनीने, टाटाने, पण पूर्ण गाडीवरती नाव टाटाचं टाकलेलं आहे. दोन दिवस सुट्टी होती, मस्त आराम केला. आता उद्यापासून कामाला जायचं आहे. ड्युटी साधारण आमची आमची ड्युटी असते सकाळी सहा ते संध्याकाळी साडेसात, रात्री साडेसात. त्यामध्ये तीन तासाचा लंच आहे, मध्ये टी टाईम वगैरे आहे. साईडवर गेलो तर मग लंच वगैरे सगळं विसरून जायचा, कारण की लवकरात लवकर ते काम कंप्लीट करून परत यावं लागतं. विदेशात जॉब करण्यासाठी आहे ना, म्हणजे तुमच्याकडे काय एज्युकेशन पाहिजे असं काही नाही आहे, पण ज्या त्या त्या एज्युकेशनप्रमाणे, त्या त्या कॅटेगरीप्रमाणे जॉब भेटतात येतील, असं काही नाही आहे. तुमच्याकडे अगदी तुम्हाला सांगतो, तुमच्याकडे नॉन एज्युकेशन असेल तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने जॉब भेटू शकतात. अगदी प- म्हणजे इंडियन सॅलरी आता पंधरा ते वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार स्टार्ट होतं तिकडे लेबरमध्ये. टेक्निशियन असाल तुम्ही, डिग्री होल्डर असाल, त्यामध्ये सॅलरी पॅकेज आणखी वाढत जातात. हां. मी ज्या कंपनीत जॉब करतो ती कंपनी एक मल्टीनॅशनल कंपनी आहे. ही कंपनी आपल्याला, म्हणजे मला कंपनीने येताना तिकीट पण दिलं होतं. एक वर्षाने सुट्टी आहे, एक सॅलरी आहे, फूड अकोमोडेशन पूर्ण कंपनीचं आहे, राहायला वगैरे सगळं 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 कंपनीचं आहे. एवन कंपनी इथं आल्यानंतर आपल्याला ब्लँकेट देते, जेवायला ते ताट असतं ते देते, ग्लास देते, उशी देते, बेडशीट देते, सगळं सगळं कंपनी देते. कंपनीचे काय ड्रेस असतील ते सगळे देते, से सेफ्टी वगैरे, शूज वगैरे ते सगळं कंपनी देते, आपल्याला काही करावं लागत नाही आहे. असं म्हटलं तर झालं की सॅलरी आपली येते ती आपली जी सॅलरी आपली येते ती सॅलरी आपली पूर्णच्या पूर्ण सेव्हिंग झाली असं म्हटलं तरी चालेल. त्यामध्ये फक्त आपल्याला जो नेटचा खर्च येतो, नेटचा खर्च मात्र खूप महाग आहे. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप महाग आहे नेटचा खर्च. साधारणतः आता मी अं, एक अं, साधारणतः आठ दिवसापूर्वी मी एक सिम कार्ड घेतला. त्या सिम कार्डची किंमत अं, होती आपल्याकडचे साधारणतः एक अं, साडेआठशे रुपये, साडेआठशे नऊशे रुपये. त्यामध्ये मला फक्त अठरा जी बी नेट भेटला. आता सध्या मी वायफाय वापरतो, त्याच्यामुळे काही एवढं वाटत नाही. पण अं, सरासरी एकंदरीत विचार केला तर नेटचा खर्च इथे खूप म्हणजे खूप महाग आहे.
बाकी इथे कसला खर्च नाही आहे तसं म्हटलं तर, कारण सगळ्या इथे कंपनीच आहे. कंपनी कपडे वगैरे सगळे धुवून देते कंपनी, त्यामुळे काय आपल्याला काही खर्च करावा लागत नाही असं म्हटलं तरी चालेल. जे काय असेल त्याने आपला कुठला काही खर्चच नाही, त्यामुळे जे काय असेल ते सॅलरी वगैरे आपली बऱ्यापैकी बॅलन्स राहते. वेळ होता म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं. आणि एका वर्षानंतरला सुट्टी आहे, पण मी एका वर्षानंतर येणार नाही. मी येणार आहे तर दोन अडीच वर्षानंतरला येणार आहे, कारण की जे आहे ते टोटल क्लिअर करून मला यायचं आहे. असं चाललंय. अं, गावची आठवण म्हटलं तर मला फक्त माझ्या मुलीची आठवण येते, बाकी आहे बायकोची वगैरे आठवण येते मला, पण शक्यतो मला जास्त माझ्या मुलीची आठवण येते. अं, व्हिडिओ कॉल वगैरे चालू असतंच. मी दोन हजार वीसला खूप प्रयत्न केला होता की आपल्याकडच्या मुलांना इकडे घेऊन यायचं म्हणून, पण आपल्याकडची मुलं आहेत ना बाहेर जाऊन जॉब करण्याच्या अं, जे नाहीच आहेत म्हटलं तरी चालेल, कारण की त्यावेळेला कंपनीने जवळजवळ भरपूर अं, सांगितलेलं आम्हाला की कोण असतील तर त्यांना बोलावं म्हणून आपल्या ओळखीचे वगैरे. मी खूप जणांना सांगितलं, अगदी शिपोशी, सालपे, कोचरी, वेरवली वगैरे इकडच्या मुलांना वगैरे खूप सांगितलेलं. सगळे जण अगदी म्हणाले पासपोर्ट काढतो काढतो काढतो, पण कोणी पासपोर्ट वगैरे काढला नाही आणि कोणी काय आले नाही. बाकी ते ठीक आहे, व्यवस्थित आहे. आणि हा देश खूप चांगला आहे, खूप म्हणजे खूप चांगला आहे. मी इंडियानंतरला आहे ना, अं, मला जो म्हणजे जी कंट्री आवडते ती म्हटलं तरी ही कंट्री आवडते असं म्हटलं खूप चांगलं. त्या देशात राजेशाही आहे, म्हणजे गल्फमध्ये सगळीकडेच राजेशाही आहे. इथे डिसिप्लिन खूप चांगलं आहे, शिस्त खूप चांगली आहे इथे. इथे पन्नास टक्के लोकही बाहेरची राहतात, पन्नास टक्के लोक या देशातले आहेत. म्हणजे पन्नास टक्के लोक इंडिया, पाकिस्तान, नेपाळ, बांगलादेश वगैरे इकडचे असतील. ॲज अ वर्कर म्हणून इकडे खूप येतात, सेल्फ एम्प्लॉईज एम्प्लॉईज वगैरे खूप येतात इकडे. पण तरीसुद्धा इथे कोणीही नियमांचं उल्लंघन करत नाही, शिस्त ती शिस्तच आहे. ना कोणती अं, स्त्रियांच्या बाबतीत कोणत्याही कोणतीही चुकीची घटना इथे घडूच शकत नाही, घडणारच नाही, कारण की त्याबद्दल खूप नियम, स्ट्रिक्ट कायदे आहेत. आणि त्या कायद्याचं पालन अगदी मोठ्यातली मोठी व्यक्ती असेल, लहानातली लहान व्यक्ती असेल, सगळेजण करतात. इथली लोक समोरच्याला खूप रिस्पेक्ट देतात आणि जे बाहेरून आलेत म्हणजे आम्ही नॉन सिटीजन आहोत ते सुद्धा इथल्या लोकांना खूप रिस्पेक्ट देतो. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीचं इथे वातावरण निर्माण झालेलं आहे. भविष्यात जर आपल्याला जर खरंच यायचं असेल इकडे जॉब वगैरे करण्यासाठी तर आपण नक्कीच विचार करू शकतो. दुबईच्या बाजूला एक ओमान म्हणून देश आहे, म्हणजे असं म्हटलं चालेल की मुंबई समुद्रात उडी मारली असं म्हटलं तरी चालेल की गेटवे ऑफ इंडियाला उडी मारली तर इथं मस्कतमध्ये येऊ शकतो आपण. म्हणजे मुंबईचा जो समुद्रकिनारा आहे त्या समुद्रकिनाऱ्याची दुसरी बाजू ह्या इथे आहे असं म्हटलं तरी चालेल. कधी कधी गावची पण आठवण येते, पण हरकत नाही काय, वेळ आहे, दिवस आहे, निघून जातील. व्हिडिओज खूप सारे बनवायचे असतात, पण कसं आहे बारा तास ड्युटी केल्यानंतर बारा ते चौदा तास ड्युटी होते, कधी जर साईडला गेलो तर सोळा तास पण ड्युटी होते. आणि एवढी ड्युटी केल्यानंतरला मग ते परत सगळं अं, हे करा, कॅमेरा वगैरे घ्या आणि वगैरे वगैरे सगळ्या त्या गोष्टीमध्ये खूप डोक्याच्या भराचा विषय होतो. त्याच्यामुळे फक्त मी काय व्हिडिओ वगैरे काय बनवत नाही, जे काय भेटेल ते टाकत जातं युट्यूबवरती, आता म्हटलं ते चालेल. आणि मग आल्यानंतर झोप पूर्ण होत नाही, कारण कसं सकाळी लवकर उठावं लागतं, त्यामुळे मग अं, झोप पूर्ण होत नाही. आता जे तीन तासाचा रेस्ट आहे त्यामध्ये मी आराम करतो, झोपतो पण. हम्म. भेटू.